दूध सत्तर रुपये लिटर.
दुधाचा भाव कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
इकताना लहानशी मोठी झाली.
आ काय लहानची मोठी झाली होत. अभय थोडं खाली उतरा, अभय थोडं खाली उतरा,
नाही उतरणार, नाही उतरणार,
खाली उतरा.
नाही उतरणार,
बाई मी तुमच्या पाया पडत, खाली उतरा.
नाही उतरणार,
बाई मी तुमनी दाढी धरत.
अरे हो साला दाढी कोणी?
औ मला तेवढा देणार बा.
अरे साला मग दाढी धरण काही गरज नाही का? हात वरे कर.
वरे हात तेवढा दे ना.
हा मग दाढी नको धरू. अरे दाढी दिली सोडी
हे पाय बरं दाढी आहे की नाही मले
तुम्ही दाढी लावून तुला बीड जास्त पण ते दाढी लावून बिडाला टाइम लागेल ना.
आज आहे का?
दाढी दिनी सोडीन साला काडी कचरा मात घाला ना.
बापरे इटचू काटा जाईन का मग मले?
मग
अ बाई खाली उतरा, खाली उतरा.
नाही उतरणार, नाही उतरणार, नाही, नाही.
तुम्ही उतरत नाही, अजिबात उतरत नाही, आम्ही पण चढत नाही. औ सत्तर रुपये
भाव काय सांगितला? अरे तीन मला सत्तर कायले शंभर ले, शंभर कायले दोनशे ले, तीन मला दोनशे सोड.
शंभर ल्या दोनशे ले. हा बापरे बस दे बापा, सध्या तीनशेच रुपये रेट चालू आहे.
अरे तीनशे ले तीनशे. कसा ना भाऊ?
दही दूध लोणी कवा पेढा
तिने म्हणा तीनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसूत, पण दूध मा पाणी नाही एक शेतोडा बी नको पाहिजे.
लेसत. बापरे काल ती केवढं पाणी सोडवलं होतं हो तिनं. माठ मा दूध मा मग
हा दूध मा पाणी सोडेल होतं. आज माल चेक करी संदेवाना डिग्री आणले का?
मग काय करतस हो त्या डिग्रीले?
का बा?
ऍसिड टाकी देतात खालून बोट निवडतस, कधी मध्ये लागस ते.
हा कधी बी लागस.
हा
मग तिना माल चेक कराना कसा?
कसा चाटी सर.
तिना माल चाटीन कोण?
बापरे मी
रमेश तुम्ही जर तिना माल चाटा माल खवटास ना तुना तोंडनी पुरी चव बिघडी जाईन भाऊ.
हो हा बापरे मी अक्का तोंड फसाय देईन बाकी चाटीन.
चाटू नको रे, देख भाऊ सांगा ना, चाटू नको.
हा चाटू ना हो, चाटा शिव समजस का हो? आलो नाही का खाराय का उष्ट गेलं का बष्ट गेलं? चाटू का मग? चाटू ना. माठ खाली उतार,
ठेवला.
दोघी पाय बाजूला कर.
केले.
हा, काय गोल किटिंग मटका भाई एवढं? हा मटका एवढं रास, मटक्यान तोंड एवढं रास, काटाची बारीक रास. फडक बाजूला करा.
केला.
वा काय त्या फडक्याचा आवाज आला तर वचा घसा घसा बस घसा घसा बस. हालचाल नको करू, खादा बदाव जाईन तो. गड्डे गड्डे खाली राहील ना पाच पाच वारी त्यात लागणार नाही मग.
आता कुकडे घालू हा.
चाटत असेल तर चाटण्यात तर
बापरे का हो चाटा न होईत चाट म्हणे, नाही तर ते म्हणे विषय सोडी.
हा. हा.
फुल तयारी माय बरं ते चाटू देवा ना.
अरे साला माल तिना वरील झाली, तिनं म्हणणं आहे बुवा माल लेशात ल्या, नाही तर मी दुसरा लिकस.
हा हा
तसं चाट नाही असेल तर चाट बुवा, नाही तर दुसरा लेणारा गणेश पडेल बुवा, असं म्हणणं.
तर तुमले माहितीये का आपण बी चाटाशी सोडू का?
काय तू चाटत बस बाडकाऊ.
बापरे काय गोळ्या आला भो,
काय आहे
चुंग नाही पडस ना.
साला ते का बकरीन दूध आहे का?
विचार हो.
दूध कॅन्सल.
नाही हो, थोडसच होतं ते हाती घेऊ ना.
बाई माठ उचला, माठ उचली दे, माठ उचली दे.
काय तुमले माहिती नाही का?
काय
मी फक्त खाल्ला काम नाही, वरला काम नाही.
वरला कामना नाही का रे?
नाही. हा काय करणं पडेल?
मग काय करणं पडीन? हा
टेबल लावणं पडेल.
चार बोट उंची इथून पेक्षा फक्त ती उचल देखले मोजले.
अरे
चा देखा का ते ना माठ कांद्यावर लेसन चालत ती. माठ ठेवा काट्यावर.
आम्ही बसा खुट्यावर.
सुपरवायझर कोणी तेल बोलाव, पैसा द्या मुख्य करा.
दुर्गेश एजंट. हा अरे दुर्गेश एजंट,
राम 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 चायडा आप्पा.
राम राम मित्रा, राम राम. आवरे सुंग्या पाहिलं केवढा चपाला माल आणलाय.
काय चप्पा माल भाऊ वर ना
कोणता माल पाहतोय तू? तुला बाप ना वरला अहो काल्ला दे.
खाल्ला कवरी झाले बट्टा कारा झाला अशी थंडीना थंडीना कारा झाला तो मग.
हा
आओ बट्टा पांढरं पट लागी बाई तुम्ही एकले
नाही, आम्ही दोन बहिणी.
अरे हा आमना दोन बैल आहेत म्हणे.
काय बोलली बाई? सर बाजूला बहिणी बोलणी दे द्या बाई तुमच्या बहिणीला आवाज.
राधा
राधा राधा प्रिया मायचा
जी जी.
कोण कुठे
काय बोलला?
त्या मायचा फोन आला होता म्हणलं.
फोन दकाड मन माय ना ना दकाड
तुन मायना ओ बा मुसाडी कुठे?
दकाड लवकर फोन.
हा येणकडे राजबाई फोन.
फोन दकाड. अय चांग्या पाच्या
काय गांजावा पचा
फोन दकाड.
देख नाही इच्छा जी तुने.
देख नाही इच्छा आहे म्हणे.
हा खरंच का?
खरंच.
देख ना काले वाकी आरा उपला.
खरे नालाय का, ही फोन ठेवायची जागा आहे का?
हा गर्दीमा चोरी होऊन जातो तो चोर की ठेवा लागतो. कोणी हात झाला ती मंडळी केडरच ना. डाटा चालू करे.
हा, करला ना टाटा चालू.
चालू आहे का? हा देवना फोटो तरी देवना फोटो बोलव्यात बाबा ना.
हा तुमचं नाव काय बाई?
काय आ काय हा
तुझं नाव काय? असं लोक मूत कळावी जाईल असल्या ना मूत कळावी जातो बरं.
आवडा नाटकी जाईन मुतखडा. घ्या बाई. काय तुमचं नाव काय?
हा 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 हा
काय नाव आहे तुमचं?
गोदी.
आय हाय हाय गोदी गोदी तुनी मायणी काय
जी. जी.
काय बोला?
तिने मायणी बोलली डायरी.
मला तर न्याय तुम्ही माझी पो
हा बाई
काय?
तुमच्याकडे दूध आहे?
हो
काय आहे तुमच्याकडे?
दूध आहे ओरिजिनल.
दूध आहे दूध ओरिजिनल.
बापरे मग तर मला वांदा नाही.
कशाचा?
दूध बापरे प्रश्न विचारू का?
हा विचारा.
जसं पोरग्याला आवडतं बाईचं दूध, काय जसं पोरग्याला आवडतं बाईचं दूध तसंच पाहिजे फक्त पोरग्याच्या बापाला मायची खा.
हा काय? दूध
जसं पोरगे पोऱ्याला आवडते मायचं दूध, जसं पोऱ्याला आवडतं मायचं दूध तसंच पोऱ्याच्या बापाला आवडते मायची
दूध दूध.
वाईट मला
बाई. आमच्याकडे रोकडा पेमेंट नाही, फोन प्ले फोन प्ले.
नंबर सांगा, नंबर सांगा.
नंबर सांगू? चालू चालू स्कॅन मारा.
बशी जाईन ना केवढा तरी ते
घ्या बाई नंबर
सांगा.
सांग
nine eight two two.
Nine eight थू थू.
तिकडे दुकान
तसं नाही रे मी नाही घालेल त्यांना बोटा मला माहिती.
nine eight two two.
Nine eight
तिकडे तुकडे बाहेर खाऊ तू. थू थू नाही, टू आणि टू
टू आणि two.
अहो कसं आहे का तुलाच का
nine eight two two
Nine eight two two nine eight two two.
nine eight two two कपाशी मा भेटतो
कपाशी मग काय काम आहे तिनं?
म्हणलं दोन चार बाया आहेत ना कपाशी झाले, दोन बाया कमी आहेत.
हा.
इलाक जण म्हणलं कपाशी झाले बोंडा काढाले.